कन्नड येथे शेतकरी मेळाव्यात सोयासीड मक्का सत्त्याण्णव ब्याण्णव या वाणाच्या विक्रमी उत्पादनाने शेतकऱ्यास प्रति एकर पन्नास क्विंटलाचे उत्पादन.
मी शिवाजी वाल्मिक बचाटे, मुक्काम जवळी, पोस्ट विटा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी माझ्या ह्या शेतामध्ये श्रीराम बायोसीडची सत्त्याण्णव ब्याण्णव ही मक्का या ठिकाणी मी घेतलेली आहे आणि ती मक्का घेत असताना त्याच्यासोबत इतर बी मक्का या ठिकाणी मी घेतलेली आहे. परंतु या मक्कामध्ये, श्रीराम बायोसीडच्या मक्कामध्ये आणि इतर मक्कामध्ये हा फरक आहे की चार महिन्यामध्ये ही मक्का आज तिचं सगळं काही झालेलं आहे आणि ही जी दुसरी आदर इतर मक्का आहे हिला अजून कमीत कमी पंधरा ते वीस दिवस या ठिकाणी लागत आहे. म्हणजे शेतकऱ्याला आजच्या काळामध्ये कमी अवधीमध्ये कोणतं उत्पन्न येईल यावर शेतकऱ्याचं फार लक्ष केंद्रित असतं, कारण त्यांनी शेतकऱ्याचा विचार करून या ठिकाणी कमी वेळात येणारं उत्पन्न त्यांनी कमीत कमी पंधरा वीस दिवस आधी येणारं उत्पन्न या ठिकाणी घेतलं आणि त्यामध्ये सुद्धा दोन्ही म इतर मक्कामध्ये आणि श्रीराम बायोसीड मक्कामध्ये तुम्हाला या ठिकाणी फरक दिसत असेल. ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये ही मक्का घेऊन जाऊ त्यावेळेस नक्कीच हिला या ठिकाणी पन्नास रुपये तरी एक्स्ट्रा या ठिकाणी मिळेल आणि शेतकऱ्याला जर पन्नास क्विंटल मक्का झाली तर पन्नास रुपयांना त्या ठिकाणी किती प्रमाणात त्या ठिकाणी शेतकऱ्याचा फायदा या ठिकाणी होईल. आपण मी आता या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना, कन्नड तालुक्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना, नवे नव्हे तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी अशी विनंती करतो की बाबा हो, मी या ठिकाणी हे खरीपमध्ये हे मक रब्बीमध्ये ही मक्का घेतली आणि रब्बीमध्ये मक्का घेतल्यानंतर मला या ठिकाणी हा फरक या ठिकाणी जाणतोय. म्हणून खरीपमध्ये येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण कन्नड तालुक्यातल्या किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी माझी विनंती असेल, श्रीराम बायोसीडची हिचा जो काही फायदा या ठिकाणी आहे, ॲव्हरेजमध्ये फायदा येणार आहे आणि वजनामध्ये ज्यावेळेस आम्ही दोन्हीचं कणीस मोजलं त्याच्यामध्ये शंभर ग्रामचा फरक, श्रीराम बायोसीडचं वजन हे जास्त आहे. सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण यावेळेस येणाऱ्या खरीप हंगामामध्ये श्रीराम बायोसीडचं मक्का जी आहे सत्त्याण्णव ब्याण्णव हिची जास्तीत जास्त लागवड या ठिकाणी आपण केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त ॲव्हरेज त्या ठिकाणी मिळेल आणि ॲव्हरेज मिळालं म्हणजे त्यामुळे आपली क्वांटिटी पैशाच्या रूपाने त्या ठिकाणी पूर्ण होईल. म्हणून सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सत्त्याण्णव ब्याण्णव या वाणासाठी शेतकरी कृषी विक्रेत्यांनी दिला प्रतिसाद. श्रीराम बायोसीड जेनेटिक्स हैदराबादतर्फे आयोजित बायोसीड मका सत्त्याण्णव ब्याण्णव पीक पाहणी कार्यक्रम संपन्न झाला. शेतकऱ्यांना एकरी पन्नास क्विंटल उत्पादन वाढीने श्रीराम बायोसीड जेनेटिक्स या कंपनीच्या उत्पादनास शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिला.
ते नाव अति शिवाजी गायके, राहणार खामगाव. आज मी ते जवळी ते पीक पाहणीसाठी कार्यक्रमासाठी आले असता या शेतामध्ये मला अम, सत्त्याण्णव ब्याण्णवचे वाण लावले गेलेले त्यांनी. या कणसाची वजनदार कणीस और अधिक दाणे आणि नारंगी रंगाचे दाणे असल्यामुळे ह्या मक्काचा आवरेज जास्त येतं. आणि माझं बी मी मक्का दोन हंगामात जवळपास ही मक्काची लागवड केलेली. मला ह्या ह्या मक्काचं आवरेज चांगले झालेले आहे. खरीपामध्ये जवळपास पस्तीस क्विंटल आणि रब्बीमध्ये पंचवीस क्विंटल जवळपास सव्वीसशे क्विंटलचं मला आवरेज आलेलं आहे.
श्रीराम बायोसीड जेनेटिक्स हैदराबाद आयोजित बायोसीड मका सत्त्याण्णव ब्याण्णवच्या पीक पाहणी कार्यक्रमास प्रमुख अतिथी हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना हवामान आणि मका सत्त्याण्णव ब्याण्णव वाणाबद्दल मार्गदर्शन केलं.
जवळी या ठिकाणी मध्ये कन्नड तालुक्यामध्ये जवळी गाव आहे. या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केला होता श्रीराम बायोटेकनं. या कंपनीत त्यांचा सत्त्याण्णव ब्याण्णव मकाचा प्रत्येक प्रात्यक्षिक या प्लॉटला भेट दिली. खूप चांगला प्लॉट आहे, खूप मोठे मोठे कणस आहेत. तर श्रीराम बायोटेक कंपनीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि लवकर येणारं वाण आहे आणि याच्या लाईन देखील जास्त येतं, दाण्याची संख्या देखील जास्त आहे आणि आपल्याला रब्बीसाठी म्हणजे चांगला वाण आहे, खरीप आणि रब्बीसाठी दोन्ही.
कृषीभूषण भाऊसाहेब मोहनराव थोरात यांनी शेतकऱ्याला उत्पादनाविषयी मार्गदर्शन केले. बायोसीड कंपनीचे zonal business manager Vijaykumar Deshmukh, regional business manager Bharat Poddar यांनी शेतकऱ्यांना सत्त्याण्णव ब्याण्णव मका वाणांच्या उत्पादनाने शेतकऱ्यास प्रति एकर पन्नास क्विंटलाचे उत्पादन होऊन खर्च कमी होतो अशी मार्गदर्शक शेतकऱ्यांनी माहिती दिली.
आज मी बायोसीड कंपनीच्या मक्का वाण सत्त्याण्णव ब्याण्णव पीक पाहणीसाठी जवळी येथे आलो आहे. सत्त्याण्णव ब्याण्णव या वाणाची वैशिष्ट्ये: मोठे एक सामान, वजनदार कणीस, अधिक दाणे, गडद नारी रंगाचे दाणे, कंपनीपर्यंत हिरवा चारा, प्रति एकर इतर वाणापेक्षा पाच क्विंटल अधिक उत्पादन देण्याची क्षमता. मी इतर शेतकऱ्यांना विनंती करतो की येणाऱ्या खरीप व रब्बी हंगामी सत्त्याण्णव ब्याण्णव या मक्काची वाणी वाणाची लागवड करावी.
प्रगतशील शेतकरी शिवाजी मालविकराव बचाटे, राहणार जावडी खुर्द, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर यांच्या शेतामध्ये हजारोंच्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांना बायोसीड मका सत्त्याण्णव ब्याण्णवचे एकरी पन्नास क्विंटलाचे उत्पादन झाले. मका या उत्पन्नाचे भरघोस फायदे आहेत.
या ठिकाणी आपल्याकडे दोन कणस आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये एक दुसरी नामांकित कंपनी आहे, ही एक श्रीराम बायोसीड कंपनीचं कणूस आहे. आता यांच्यामध्ये जर आपण पाहिलं तर जाडीमध्ये जवळपास समानता आहे, पण लांबीमध्ये जे आहे ना याचे दोन ते तीन इंच एक्स्ट्रा आहे. म्हणजे तितकंच शेतकऱ्यांचं एक पन्नास ग्रामचं तरी एक्स्ट्रा यील्ड येऊ शकते या वाण वापरल्यामुळे.
या वाणामध्ये लष्करी अळीचा कमी प्रादुर्भाव मक्याला असतो. कमी पाण्यामध्ये पण मका अपेक्षित उत्पादन देते. सत्त्याण्णव ब्याण्णव या वाणाची मका शेतकऱ्याची आवडती मका ठरली आहे.
नमस्कार, मी चेतन पांडे, चेतन शेती साहित्य कन्नड.
आज आम्ही इथे बायोसीड या कंपनीची सत्त्याण्णव ब्याण्णव ही मक्का बघण्यासाठी सर्व शेतकरी, पंजाबरावजी डख साहेब आणि इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत आम्ही इथे जमा झालो आणि निश्चितच आम्ही इथं बघितलं की बायोसीडचा सत्त्याण्णव ब्याण्णव हा मक्काचा वाण इतर वाणापेक्षा, या शेतामध्ये अजून इतर वाणसुद्धा लागलेले आहेत, त्या वाणापेक्षाही चांगला असा प्लॉट आणि एकसारखे कणीस भरपूर असा हा प्लॉट इथं उभा आहे. बायोसीड ही कंपनी अग्रेसर म्हणून मक्का या पिकामध्ये दिवसेंदिवस वाढत चालली आहे. बायोसीडबद्दल सांगायचे झाले तर एक गोष्ट अजून आहे की ही कंपनी शेतकऱ्यांचा सुद्धा विचार शेवटपर्यंत करते. जसे मागील वर्षी शेतकऱ्यांसाठी या वाणाची प्राईस त्यांनी साडे चौदाशे रुपये ठेवली होती, जे इतरत्र कंपन्यांनी अठराशे एकोणीसशे रुपये ठेवली होती. तर शेतकऱ्यांचाही विचार आणि एक चांगला वाण अशी ही कंपनी देते. या कंपनीसाठी मी शेतकऱ्यांकडून किंवा व्यापारी वर्गाकडून धन्यवाद आणि असेच यापुढे ही कंपनी फार चांगले वाहन मार्केटमध्ये आणेल. ही कंपनी ऑलरेडी कपाशीमध्ये सुद्धा सहा हजार एक झिरो एकोणतीस हे वाहन फार प्रचलित असून त्यामध्ये सुद्धा ही कंपनी फार अग्रेसर आहेत. एवढंच बोलू इच्छितो. धन्यवाद.
श्रीराम सगळ्यांचे जेनेटिक्स आयोजित मक्का पीक पाहणी कार्यक्रमास मोठ्या संख्येने शेतकरी बांधव, कृषी विक्रेते यांनी प्रतिसाद दिला. न्यूज नाईन वन मराठीसाठी सोमनाथ पवार, कन्नड.